देविदास कडूला का केलं हे बस ठाम ऐकून घ्यायचं.
नाही नाही मी मी माझं बहुत आहे, माझं होतं, मी बोलतो ना.
हा हा.
तर माझं म्हणणं काय की ज्या वेळेला मी एखाद्या व्यक्तीला बरोबर घेतलं म्हणजे मी तिकडं चाललोय किंवा त्याच्याकडनं काय अपेक्षा ठेवली हे तात्पुरतं आहे. माझी विधानसभेची निवडणूक दोन हजार एकोणतीसला आहे, अजून साडेतीन पावणे चार वर्ष जायचे.
एकोणतीसला हो.
पण आता नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या किंवा आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका संपल्यावरती पुढचे साडेतीन वर्ष काय करायचंय, तर जे निवडून आलेत त्यांना बरोबर घेऊन काम करायचंय. मग नगरपालिकेत विरोधक कोण कोण आहे आपला आज? भारतीय जनता पक्ष आहे, त्याला का विरोधात ठेवायचा?
तुम्ही देशाची आणि राज्याची नीती वापरताय मावळमध्ये.
नाही नाही असं तुम्ही आता काय अर्थ लावायचा तो मला माहीत नाही.
अण्णा
पण माझं म्हणणं तेच आहे की जर समजा आज काँग्रेस आहे, लोणावळ्यामध्ये आम्ही काँग्रेसला विरोधी पक्षनेता केला ना तिथं, तुम्ही आता विरोधी पक्षात राहा. तळेगावला आम्ही भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी एकत्र केलं. मी वडगावला पण त्यांना सांगितलं की आगामी काळात तुम्ही दोघं एकत्र चाला, माझा तुम्हाला कुठेही विरोध नसेल. शेवटी हे बघा, पाच वर्षानंतरनं तुम्हाला जनता ज्या वेळेला विचारेल तुम्ही निवडून दिल्यावरती आमच्या इथं काय कामं केली, त्यावेळेला तुमच्यासमोर क्वेश्चन मार्क नको आहे. तुम्ही काय कामं केली हे त्यांनी विचारण्यापेक्षा तुम्हाला आल्यावरती म्हणले पाहिजे, या या तुम्ही खूप चांगलं काम केले, नक्की आम्ही तुमच्या मागं परत उभे आहे. हे शब्द त्यांच्या मनात आले पाहिजे.
नाही अण्णा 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 सर्वसामान्य माणसाला आम्हाला हे समजत नाहीये.
म्हणून काय
लोणावळ्याची एक हाती सत्ता तुम्ही घेतली, काँग्रेसला सोबत घेऊन गेला तुम्ही, निवडणूक लढवली, भाजप तुमच्या विरोधात राहिली, नगरपालिकेत आल्यावरती तुम्ही काँग्रेसला विरोधी पक्षनेता केलं आणि जी भाजप तुमच्या विरोधात लढली त्यांना उपनगराध्यक्ष केलं.
उपनगराध्यक्ष त्यांना केलं. भारतीय जनता पक्षाच्या सिनियर नेत्यांनी मला सांगितलं तुम्ही लोणावळ्यामध्ये सुद्धा युती म्हणून एकत्र चाला, तुम्हाला काही निधी लागेल, कुठली कामं असतील तर त्यामध्ये आम्ही तुम्हाला मदत करू. मी त्यांचा शब्द पाडू शकलो नाही, मी त्यांच्या शब्दाला मान दिला. आणि त्यामधनं मला एकच माहिती आहे की राज्याचे मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, यांच्याकडे जाताना आम्हाला सगळे प्रमुख जे पदाधिकारी आहेत त्यांच्यापर्यंत इझी पोहोचता येईल, आमची कामं तालुक्यातली माझ्या शहरातली होतील.
अण्णा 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 प्रश्न हा आहे, एक मिनिट ठाकरे साहेब, प्रश्न हा आहे, काय आहे, निवडणूक झाली, निवडणूक संपली, सोळा नगरसेवक निवडून आले, नगराध्यक्ष आले,
ग्रामीण आता
दोन अपक्ष अठरा आहे आमचे आणि एकोणीस.
अठरा आले, अठरा आले. अण्णा, अनेक जणांना स्वीकृत नगरसेवक अशी चर्चा आहे, अनेक जणांना शब्द दिले गेले की स्वीकृत नगरसेवक केलं जाईल. स्वीकृत नगरसेवक तर करणं आहे, स्वीकृत नगरसेवक दोन. राष्ट्रवादीच्या वाट्याला जर खरंच पक्षनिहाय गेलं, राष्ट्रवादीच्या वाट्याला येत होते दोन नगरसेवक, भाजपच्या वाट्याला येत होता एक नगरसेवक.
भाजपचा कसा येईल हो?
राष्ट्रीय पक्ष सर्वाधिक असलेले चार नगरसेवक त्यांचे होते, त्यामुळे तिसरा त्यांचा येत होता, परंतु त्यांचा गटच तयार नाही झाला अण्णा.
त्यात माझा काय दोष आहे?
अण्णा, त्याचा गटच तयार नाही झाला.
<laughs> माझा काय दोष आहे?
अण्णा, भाजपचा गट त्या ठिकाणी तयार होत नाहीये.
तो त्यांच्या पक्षाचा व्यक्तिगत विषय आहे, तो माझ्यावर का ढकलताय तुम्ही? माझा काय संबंध आहे?
नाही, ह्याच्याबद्दल तुम्ही जास्त चांगल्या पद्धतीने सांगू शकाल म्हणून तुम्हाला विचारतोय ते की भाजपचा गटच तयार नाही झाला, त्यामुळे स्वीकृत नगरसेवक होण्याचा प्रश्नच नाही राहिला.
नाही, आता काँग्रेसचा तरी काँग्रेसचा तरी कुठे पूर्ण झालाय? काँग्रेसचाही पूर्ण नाही झाला. नाही, तिथं आमच्या मनामध्ये एक दुसरे व्यक्ती होते की त्यांनी पण मला नगराध्यक्ष पदाला किंवा नगरपालिकेला मदत केली, पण स्थानिक पातळीवरती आमच्यातला काही विरोध, काही भाजपच्या नेत्या मंडळींचा किंवा तिथल्या नगरसेवकांचा विरोध, त्यामध्ये ती सगळीच विसंगता आली आणि त्यात आम्हाला संधी मिळाली तर तिसरा आम्ही बसवला.
अण्णा, लोणावळ्याची चर्चा चालू होती, लोणावळा नगरपालिकेची.
अण्णा
खरं तर तो ऐतिहासिक विजय झाला तुमचा, त्यामुळे ते किती त्याच्यावर चर्चा केली तरी संपणार नाही. पण लोणावळा नगरपालिकेमध्ये काही गोष्टी अशा देखील होत्या ज्याची देखील त्या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात चर्चा झाली. एक नाव त्यातलं सुरेखा जाधव होतं, त्यांना वगळून लोणावळ्याची नगरपालिका निवडणूक होणार नव्हती. मला आता असं म्हणायचंय, लोणावळ्याचं जेव्हा डेव्हलपमेंट होतंय, विकास होतोय, तुम्ही एकीकडे जेव्हा तालुक्याच्या दृष्टिकोनातून विचार करत असता तेव्हा भाजपला सत्तेत घेऊन किंवा एकत्र घेऊन युती करत असता, आता असा योग येईल का पुढे मागे लोणावळ्याच्या विकासासाठी सुरेखा जाधव यांना एकत्र घेऊन काम करणार का?
का नाही करू? का करू नये? असं काय नाही बाबा. मी तुम्हाला सांगितलं, माझ्या दृष्टीने राजकारण लोणावळ्यातलं संपलं.
हम्म.
मी आता साडेचार वर्ष परत राजकारण लोणावळ्यामध्ये कधी आणू शकत नाही.
हम्म.
तिथं इतर पक्षातले सुद्धा असतील, तिथं सिनियर म्हणून वाघमारे साहेब असेल किंवा अजून इतर मंडळी जे आहेत, सगळ्यांना बरोबर घेऊन मी काम करेल.
हम्म. हम्म.
तुम्ही मला तुमच्या कल्पना सुचवा, मी कुठं चुकत असेल, माझे सहकारी चुकत असेल ते मला दाखवून द्या, तुमचा अधिकार आहे. पण जाणीवपूर्वक टार्गेट करून जर कोणी काय प्रयत्न केला तर तुम्ही आणून पण पाडेल.
हम्म.
ना अण्णा माझा जनरल विषय लोणावळा पुरता लोणावळाच झाला आपलं जास्त, की तालुक्यात ही कुठं राजकीय संस्कृती पूर्वीच्या काळात मदनजी बापना असतील, बाळा बेगडे असतील, दिगंबरदादा बेगडे असतील, अं, अशा काळात कधी की अं, अपशब्द म्हणजे राज्यकर्त्यानंतर तुम्ही मामाबद्दल असू द्या, अं, त्यांनी तुमच्याबद्दल असू द्या किंवा दुसरं कोणी पण असू द्या, जे अपशब्द वापरताना तुम्ही अं, मोठे नेते असतात नक्कीच राजकीय खेळीनंतर एकत्र येतात, अं, तुमचं नातं असं नसतं, परंतु ह्याचा परिणाम सर्वसामान्य कार्यकर्त्यावर होतो.
हम्म. हम्म.
तो मग दुसऱ्या कार्यकर्त्याला आरेतुरेची भाषा वापरतो.
सुरुवात मी नाही केली, तुम्ही केली.
तर ते कोणी सुरुवात करू द्या, पण अण्णा तुम्ही आज लोकप्रतिनिधी कोणी सुरुवात करू द्या, तुम्ही असं या माध्यमातून
इथून मागच्या लोकप्रतिनिधीला कुणी टीका टिप्पणी करत होतं का?
बिगर टीका झालंच नसणार ना.
नाही नाही, मला सांगा आता मी नाही नाही मी माग मी भारतीय जनता पक्षातनंच राष्ट्रवादीत आलो.
पूर्वीची एक संस्कृती होती मावळकी सपना, मदन बापना.
मला सांगा, राष्ट्रवादीचे नेते कधी भाजपच्या पंचवीस वर्ष आमदारवरती टीका करत होते का हो? इलेक्शनच्या काळात काय असेल थोडंफार तेवढंच, पण तुम्ही बारा महिने सुनील शेळकेवरती टीका करणं हाच तुमचा जो उद्योग असेल, मला तुम्ही सांगा ना, तुम्ही इतर वेळेला माझ्याशी बोलता, भेटता, चर्चा करतो आपण, चुकीचं असेल तर मला तुम्ही तोंडावरती सांगा की बाबा हे तुम्ही बदललं पाहिजे किंवा इथं तुम्ही प्रयत्न केला पाहिजे, या लोक या ठिकाणी तुम्ही सगळ्यांना बरोबर घेतलं पाहिजे.
नाही, चुका राजकीय चुका जर राजकीय चुका जर अं, एका याच्यात कोपऱ्यात जर झाल्या असत्या, बोललं असतं तर त्या टीका टिप्पणी राज्य देशात कुठं झाल्या नसत्या.
मला हेच म्हणायचंय की मला मला तुम्हाला हेच सांगायचं किंवा म्हणायचंय पण हेच की आपण ज्यावेळेला टीका टिप्पणी करतो त्यावेळेला तुम्ही मर्यादा सोडून जर टीका टिप्पणी करत असाल ती तुम्ही तुम्ही सोडली तर आमचे सहकारी सोडणार.
पण मावळात त्याचं प्रमाण जास्त वाढले असं मला म्हणायचं. हा माझाही तोच प्रश्न आहे की मर्यादा सोडून होते, सामान्य त्याचा परिणाम होते.
शेवटी कोणी कोणाला कमी आज समजत नाही किंवा लेखत नाही. तर मला कुणावरती टीका करण्यापेक्षा मी चार कामं केली, तुम्ही चार कामं करा, मी दहा कामं केली, तुम्ही वीस कामं करा ना. याच्यातून तुम्ही का स्पर्धा करत नाही? स्पर्धा टीका टिप्पणीची नकोच आहे मावळात मला.
नगरपालिकेकडून आता जिल्हा परिषदेकडे या, संपवायला लावायचं आपल्याला.
अण्णा काय आलंय, तुमच्याकडनं आश्वासनं खूप दिली गेलेत,
हा,
आता नगरपालिका तुम्ही शहराकडेच सगळं वळताय, आता ग्रामीण भागाकडे येवा म्हणून त्यांना.
खूप खूप खूप. ग्रामीण ग्रामीण गाव खूप महत्वाचं आहे.
हा, त्यामुळे आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला काय विजन काय घेऊन चाललाय तुम्ही?
अं, ग्रामीण भागा ग्रामीण
जिल्हा परिषद पंचायत समितीला एकच विजन आहे, ज्या व्यक्तीनं तुमच्या गावात कामं केली त्याला मतदान करा.
अण्णा, जिल्हा परिषद पंचायत
जिल्हा
हेच आमचं विजन आहे.
अण्णा, अं, ग्रामीण भागात खूप मोठ्या समस्या आहेत. काय तुम्ही अं, सगळ्यात महत्वाचा प्रश्न मावळ तालुक्याचा जो जगभर गाजला तो मावळ गोळीबारचा. मावळ गोळीबार झाला, बंद जलवाहिनीचा प्रकल्प स्थगित केला गेला, तो आजही प्रकल्प त्याची स्थगिती उठवली गेली आणि अजितदादांनी तो प्रश्न तुमच्या कोर्टात टाकलाय की आमचे आमदार त्या प्रश्नाची होती.
आता नगरपालिकेमध्ये सगळ्यात जास्त चर्चा त्याच प्रश्नाची झाली.
तर म, बंद जलवाहिनी जावी का ना जावी किंवा त्याच्याबद्दल तुमचं ठोस धोरण काय? आता सहा वर्ष झाले
मी मी
अजितदादा असं म्हणतात आहे की माझा प्रतिनिधी सुनील शेळके तिकडे आहे, मी त्यांना विश्वासात घेऊन ही योजना चालू करायची की नाही त्यावर चर्चा
हा त्यांना सांगतो.
भाजपचे लोक पण ते सांगत होते,
करतो.
हम्म.
भाजपचे तिथले स्थानिक नेते नेते भाजपचे स्थानिक नेते नाही ना, आज पण आज पण आज पण आजही भाजपचे नेते ते सांगत होते की आम्ही तिथल्या शेतकऱ्यांना विश्वासात घेऊ, आम्हाला बंद पाईपलाईन करायची आहे, त्याला आम्हाला मान्यता द्या.
त्यांनी सांगितलं त्यांना पराभव झाला ना, त्यांचा पराभव झालाय स्थानिक नेत्यांचा. तुमची भूमिका काय आहे आता? नाही, तुमची भूमिका काय आज?
हे दोन्ही पक्षातले, एक मिनिट ऐका ना, माझं माझं म्हणणं एक मिनिट माझं ऐकून घ्या.
त्यांनी खेळवलंय, तुम्ही पण खेळवताय का?
हे दोन्ही पक्षातले नेत्यांचे भाषणातले त्यांचे आश्वासन होते किंवा त्यांचे मुद्दे होते.
हम्म.
माझा हा राजकीय मुद्दाच नाही मुळात, हा माझा भावनिक मुद्दा आहे. मी पहिल्यापासून सांगितलेलं आहे, जोपर्यंत माझे स्थानिक शेतकरी मला सांगत नाही काय निर्णय घ्यायचा आहे तोपर्यंत मी कुठलाच निर्णय घेणार नाही.
नाही, स्थानिक शेतकऱ्यांनी तर आंदोलन केलेत, तीन जीव गेलेत, ह्याच्यापेक्षा स्थानिक शेतकऱ्यांनी सांगायचं तरी काय, राज्यकर्त्यांना सांगायचं काय, व्यक्तिगत सुनीलांना नाही, सगळ्यांना काय सांगायचं की आमचे तीन रक्त वाहिले.
स्थानिक स्थानिक
स्थानिक शेतकऱ्यांचा विरोधच आहे.
जगामध्ये हा प्रश्न आहे
स्था मी तुम्ही
हम्म.
सचिन भाऊ की जगामध्ये पाण्यासाठी रक्त वाहणारा मावळ तालुका आहे आणि आता तो तुमच्या मतदारसंघात आहे, आज तुम्ही त्याचं प्रतिनिधित्व करतात.
मी तुम्हाला
कायमस्वरूपी जल बंद जलवाहिनी बंद झाली पाहिजे, ह्या तुम्ही त्याच्यावर ठोस आहे का?
मी तुम्हाला सांगतो, हा सर्वस्वी अधिकार माझ्या शेतकऱ्यांचा, एक मिनिट माझं पूर्ण होऊ द्या, शेतकऱ्यांचा आहे. जोपर्यंत इथले स्थानिक शेतकरी परवानगी देत नाही, कुठलाही राज्यकर्ता आला तर इथली पाईपलाईन करू शकत नाही.
एक शब्द तुम्हाला सांगितलं, बस
मला एक शब्दाचं उत्तर पाहिजे होतं.
हा.
अण्णा, तुम्ही दोन हजार <laughs> दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत
दिलं उत्तर तुम्हाला मी. कोणताही राज्यकर्ता इथं आला तरी इथल्या शेतकऱ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय किंवा त्यांच्या संमतीशिवाय इथले बंद पाईपलाईनचं काम होऊ शकत नाही किंवा ती रद्द करायची का चालू करायची.
तर तुम्ही ऐका
अण्णा, अ,
अण्णा, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये अं, महिला बहिणीचं तुम्हाला आता लाडक्या बहिणीचं खूप मोठं अं, हे मिळालेलं आहे दोन हजार चोवीसला. परंतु दोन हजार एकोणीसला तुम्ही एक शब्द दिला होता की एका वर्षात मी पाच हजार महिलांना रोजगार उपलब्ध करून देणार, आणि आता साधारणतः पाच वर्ष पूर्ण आले, सहा वर्ष किती वीस हजार.
वीस हजार वीस हजार वीस हजार.
हा, आता किती किती महिला भगिनींना तुम्ही रोजगार उपलब्ध करून दिला मला सांगा.
मावळ तालुक्यात तुम्ही आज जर पाहिलं असेल तर जवळपास साठ ते पासष्ट हजार कामगार आता काम करायला लागलेत वेगवेगळ्या उद्योग व्यवसायात. आपल्या फक्त नवीन हुंदाई आणि बाकीच्या कंपन्या जर पाहिल्या आजूबाजूच्या तर तिथं एका ठिकाणी आता आठ ते नऊ हजार कामगार कामाला लागले, काम करताना पाहायला मिळते. छोटे मोठे वेंडर असतात त्या ठिकाणी असेल जे आपण म्हणजे फक्त काही इंडस्ट्रीमध्ये नोकरीला डबा घेऊन जाणं, आठ तासाची ड्युटी करणं म्हणजे तुम्ही नोकरी किंवा आपण काम म्हणता का हो? काही योजना आपण आणू शकत नाही. काही ठिकाणी सरकारी हुद्द्यावरती किंवा टेम्पररी जिथं काम देता येईल तिथं आपण काम देऊ शकत नाही. काम देणं म्हणजे वेगवेगळे प्रकार आहेत, त्यामध्ये जिथं जिथं मला संधी देता येईल तो द्यायचा मी प्रयत्न केला आहे. काही कंपन्यांमधनं आता वेगवेगळे कॉन्ट्रॅक्ट मिळतात, घर बसल्या बचत गटांना महिलांना सुद्धा आपण काम देण्याचा प्रयत्न केला. काही शासकीय योजनांमधनं आपण काम देण्याचा प्रयत्न केला. या अशा वेगवेगळ्या टुरिस्ट आपण ज्याला आपण कृषी पर्यटन म्हणतो, अशा याच्यातून सुद्धा काही लोकांना आपल्याला काम देता येईल का त्याचा आपण प्रयत्न करतोय.
हो.
अ, आजकाल असं झालेलं आहे अ, तिकिटाचं की जो सर्वात मोठा महिलांचा खेळ रंगला पैठणीचा कार्यक्रम भरवेल तो रेसमध्ये पुढे का मागे, म्हणजे त्याचा कार्यक्रम किती मोठा आहे त्याच्यावरती तो रेसमध्ये नक्की कुठल्या नंबरला आहे हे चार्ज हे म्हणजे हे बघितलं जाते किंवा त्याचं तिकीट त्यावेळेस डिक्लेअर होते.
हम्म. हो हो. त्याच दिवशी तिकीट, त्याच दिवशी तिकीट आहे.
डिक्लेअर होतंय.
हा.
हे ऍक्च्युली हा महिला हा सॉफ्ट टार्गेट झालेला आहे का?
असं नाही हो, असं नाही आहे अजिबात. इव्हेंट हा एक वेगळा भाग आला, परंतु त्यातून सगळ्यांना संघटित करणं, सगळ्यांना एकत्रित करणं आणि आपण प्रोजेक्ट होणं हा एक राजकीय भाग आहे. परंतु कोण इव्हेंट करतोय, कुठल्या पैशातून करतोय, त्याची पार्श्वभूमी काय आहे हे सुद्धा मी तपासतो. मग उद्या कोणी उठवलं ना मी म्हणत की मी इव्हेंट करतो, मी माझ्या आई बहिणींना जमा करून बोलवतो, कार्यक्रम घेतो, तुम्ही मला उमेदवारी जाहीर करा, मी असं नाही करणार.
मग आताची तिकीट सगळे इव्हेंटच घोषित झालेत की
नाही, अ, विषय असा
कुठले नाही नाही
इव्हेंटच्या ठिकाणीच.
आहे विषय असा आहे की आपले जे इव्हेंट आहेत, आपले इव्हेंट हे आपल्या माता बहिणींच्या त्यांना सेंटरला पकडूनच चाललेले आहेत.
इव्हेंट
अ, पुरुष मंडळींवरती <laughs> एक इव्हेंट होत नाहीये.
सुनी
सॉफ्ट टार्गेट ह्या ज्या महिला मंडळ आहे ह्या एक प्रकारे सॉफ्ट टार्गेट आहे का?
तुम्हाला तुम्हाला एक सांगू, महिला भगिनींना कधी सॉफ्ट टार्गेट समजू नका.
आपल्यापेक्षा त्यांना खूप चांगला सेन्स आहे, खूप चांगली पारख आहे. त्यामुळं तुम्ही असं महिला भगिनींना कधी इझी घेऊ नका.
करेक्ट करेक्ट बरं
नाही नाही तुम्ही तर ते शोधलेलंच आहे.
हा
करेक्ट
महिला महिला
तुम्ही बघा
करेक्ट करेक्ट
भगिनी आपल्या हुशार आहेत, महिला भगिनी आपल्या तालुक्यातल्या हुशार आहेत, म्हणून तर अण्णा आपण आज या ठिकाणी आहात.
सुनील शेळके का, सुनील शेळकेला काय, एक एक मिनिट, नाही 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 मला मला तुम्ही सांगा, सुनील शेळकेकडे काय नजरेनं पाहतात आया बहिणी, काय अपेक्षेनं पाहतात? आमच्या घरातला व्यक्ती, आमचा अधिकार बनतो किंवा आम्हाला हक्काने जाता येतं, ह्या तीनच गोष्टी त्यांच्या मनामध्ये. मग हेच तुम्ही जर कमवलं नसेल तर तुम्ही राजकारणात काय कमवलं आतापर्यंत?
अण्णा आता ब- तुम्ही शहरामध्ये युती केली, तळेगाववाले हुशार आहे.
अण्णा तालुका
मावळ ग्रामीण जनता अं, दोन्ही पक्षांच्या नावाने ठणठण आवाज करते की तळेगाववाले हुशार आहे, त्यांनी तळेगावमध्ये युती केली. काय ग्रामीण भाग ग्रामीण भाग असा आहे तिथं तुम्ही युती करणार का आता?
तुम्हाला कोणी अडवले? तुम्हाला कोणी अडवलं?
मला तेच म्हणायचंय, तुम्ही ह्याला विधान काय ते आपलं नगरपालिकेला म्हणत होते भाजपने युती करावी, तुमचं मुख्यमंत्र्यांपर्यंत गेले होते, पण आता हे तारखा जाहीर झाल्यात, अजून काय तुम्ही भाजपला बोलत नाही टाळी द्या किंवा युती करा काय?
नाही नाही, नेता नेतेच निवड हे करणार ना की सगळे नेते तुम्ही एका खोलीत बसून का जो काय असेल जनतेसमोर. हा हा
काय होतं, टाळी द्या, चार भिंतीच्या आत बसून चर्चा करा, हा आता माझ्या दृष्टीने विषय संपलेला आहे. जर काही करायचं असेल तर खुल्या मनानं सगळ्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांसमोर किंवा नेते मंडळीसमोर या चर्चा झाल्या पाहिजे असं अपेक्षित आहे मला. चार भिंतीच्या आत काय चर्चा होती, नंतर मग मी काय बोललो, ते काय बोलले, हे बाजूला राहतं आणि राजकारण वेगळ्या दिशेला जातं.
अण्णा शेवटाकडे येऊया आपल्याला. आता मला परत तोच राहून राहून प्रश्न क्लिअर झाला नाही म्हणून विचारायचा आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती मोठ्या निवडणुका येतात, खूप वर्षांनी निवडणुका होतीये, युतीची दारं अजून उघडी आहेत का?
शाबाश.
सरळ सरळ काही फॉर्म्युला आलाय का?
मी मीच का त्यांच्याकडे जावं?
तुम्ही
ते जरी आले तरी
माझ्याच पक्षानं त्यांच्याकडे का प्रस्ताव द्यावा?
तरी तुम्हीच टाळी मागितली होती ना पहिल्या वेळा पण तुम्ही टाळी मागितली होती ना?
ते ते आले तर आत्ता
त्यांनी टाळी देऊन मागून धाप मारून पळाली, त्याला काय करू?
नाही तो बघा, तो तो विषय
नाही, पण आत्ता आत्ता
सर
नाही, पण आता काय
आत्ता
तळेगाव मध्ये टाळी दिली ना तुम्हाला.
ग्रामीण. हा हा
पुढून टाळी दिली, मागून धाप मारली. काय टाळी दिली?
मामा बाचे काय
त्यांना अकरा जागा दिल्या, त्यातल्या दहा जागा त्यांनी बिनविरोध करून घेतल्या आणि मला सतरा दिल्या, त्यातल्या सहा दहा किती बिनविरोध केला आणि सात जागेवरती लढायला लावलं.
हम्म.
अशी टाळी देतात का? एक जागा ती पण त्यांची बिनविरोध द्यायची होती, ती शेवटी आम्ही मुद्दामून नाही दिली, कारण आमची विनिंग सीट होती तरी आम्ही त्यांना दहा जागा दिल्या. माझं म्हणणं काय आहे की बघा, आज राज्यामध्ये जर आपण युती म्हणून काम करत असेल तर तुम्ही कामातनं पुढे या ना यार. तुम्ही लोकांपर्यंत राजकारण फक्त मताचं करण्यापेक्षा तुम्ही विकास कामं डेव्हलपमेंटवरती का नाही राजकारण करत?
हम्म.
तुम्ही त्याच्यावरती का येत नाही? आणि मीच प्रस्ताव द्यायचा, माझ्या मागं जनादर असताना
हम्म.
हे माणसांचं प्रेम असताना, माझ्याकडं उमेदवार मजबूतीने उभे असताना मीच प्रस्ताव द्यायचा प्रत्येक वेळेला.
नाही, एकूणच आपल्या जो चर्चेच
मग आता आता प्रस्ताव कोण द्यायचा मग?
मी का द्यावा, मला तुम्ही ते सांगा. मी देतो, चला आपण गप्पाच मारतोय ना, मी सांगतोय चला हे काय तुम्ही आता ऑन रेकॉर्ड होईल, तुम्ही पा पाठवाल सगळीकडे पाठवा.
हम्म. हम्म.
मी का प्रस्ताव द्यायचा, मला त्याचं उत्तर द्या.
नाही, मग तोच प्रस्ताव आला तर, आला तर त्यांच्याकडून प्रस्ताव आला तर.
मा मी माझ्याकडनं काय चुकीचं काम होतंय, माझ्याकडे उमेदवार नाही आहेत, मी गावांमध्ये कामं करत नाहीये, जनतेचा मला विरोध आहे का?
हम्म. हम्म.
आज मला दिसतंय माझे पाचही जिल्हा परिषद उमेदवार विजय होत आहेत, दहापैकी एखादं सीट कमी होईल पण आठ नऊ सीट आज माझी विन दिसत आहेत.
हम्म.
मग एवढं
एक कोणतं नाही म्हणता तुम्ही?
हम्म.
नाही, अजून एखादं आहेत एक दोन, ते पण त्याच्यात पण आम्ही प्रयत्न करतोय काही थोडासा गेम चेंज <laughs> करायचा.
बरं ते ब- तुमच्याकडे प्रस्ताव येईल नाही येईल माहिती नाही, कारण आता दिवस खूप कमी राहिलेत. गेल्या दोन तीन दिवसापासून एक मोठी चर्चा होती मावळामध्ये बाबा, भाजपचा कोणतरी बडा नेता तुमच्या गळाला लागलाय, जिल्हा परिषदेत तुम्ही काहीतरी ऑफर दिली आहे, या दोन तीन दिवसात कोणाचा प्रवेश आहे का?
No comment.
नाही, ते- होणार आहे का?
नाही, याच्यामध्ये नो मध्ये काय दडलंय?
होणार आहे का?
हे राजकारण आहे शेवटी बघा, <clears throat> सगळेच पत्ते ओपन करायचे नसतात.
पण तुम्ही घेणार आहात का? घेणार आहात का? घेऊ शकता का भाजपचा?
घेऊ घेऊ शकतो असं काय.
किती असे वेटिंगला किती?
चर्चा खरी आहे?
हां,
वेटिंगला किती?
आज नाही काय जाणार ते रात्री जाऊन त्यांच्या घरी बसतात, कोण कोणी बघा रे.
म्हणजे तुम्ही भाजपमुक्त मावळ हा तुमचा संकल्पच आहे का आता इलेक्शनमध्ये?
छे छे, अजिबात नाही, असं कधीच होत नसतं.
मग अण्णा आता चांगले चांगले मोठे नेते मोठे नेते मोठे नेते चर्चा
असं कोणी मनात पण कधी आणू नका.
नाही, पण अण्णा तुम्ही भाजप आता भाजपचा घेता म्हणताय तुम्ही जरा.
आहे ना.
मी तुम्हाला एक सांगू का, व्यक्तिगत सुनील शेळकेला भाजपच्या नेत्याचे पण दरवाजे उघडे आहेत, राष्ट्रवादीचे पण आहेत आणि शिवसेनेच्या पण नेत्यांचे दरवाजे उघडे आहेत. मग मला जर माझ्या तालुक्याचं हित जपायचं असेल किंवा मला काहीतरी साध्य करायचं असेल तालुक्याकरता, तर मी अशा पद्धतीने कधी विचार करणार नाही की ह्याला संपवा आणि त्याला पुढं काढा. पण सगळ्यांची रिलेशन चांगले ठेवून काय आपल्याला फायदा करून घेता येईल तालुक्याचा तो आपण क्या करण्याचा प्रयत्न करतोय. तसा इतरांनी तोच विचार करा. कशाला संघर्ष गावागावात लावता, कशाला खड्ड्यात घालता, कशाला आर्थिक नुकसान करता.
अण्णा भावनिक, अण्णा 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 तुम्ही भावनिक हित हा भावनिक प्रश्न खूप चांगला केला. मग जर आता जिल्हा परिषद पंचायत समितीला युती केली किंवा युतीचा प्रस्ताव आला, तुम्ही तर सांगितलं मी दहाच्या दहा जिंकणार आणि त्या पाच जिंकणारच, मग तुम्ही त्यांना काय प्रस्ताव टाकसाल की एवढ्या जागा या माध्यमातून तुम्ही प्रस्ताव टाकू शकता का?
नाही, त्यांची यायची वाट, त्यांचा प्रस्ताव यायची वाट बघताय ते.
मी मी नाही मी त्यांचं त्यांनी जर मला काही जर प्रस्ताव दिला,
नाही तर सगळ्यांचं हित, राजकारण नको, अर्थकारण नको. मग तालुक्यात जर तुमची युती हा, हा.
मी सांगितलं सर की कुणी राजकारणामध्ये आर्थिक तोट्यात जावं किंवा गावात संघर्ष लावा, हे राजकारण आज तरी तरुण पिढीला किंवा उद्याच्या पिढीला आपण दाखवत असू तर ही आपलीच पिढी आपल्या हातानं बरबाद करतो असा स्पष्ट अर्थ आहे. म्हणून आपण सुधारलं पाहिजे, आपण राजकारण मर्यादित ठेवलं पाहिजे आणि कशा पद्धतीनं डेव्हलपमेंट करून इथल्या लोकांना न्याय देऊ शकतो याचा विचार सगळ्याच राज्यकर्त्यांनी करायला हवा.
अगदी आता तुम्ही म्हणताय भाजपचं कोणी आला तर त्याचा विचार करू, म्हणजे स्वागत करसाल, विचार करसाल, पण त्याच्यासाठी तुम्हाला एखादी जागा सोडावी लागेल. अगदी शेवटाकडे आहे मी, एखादी जागा सोडावी लागेल. तसं केलं तर तुम्ही परत तुमच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यावरती अन्याय करसाल. तुम्ही भाजपशी जवळीक साधताना, असा थेट तुमच्या कार्यकर्त्याकडून आरोप होतोय हा, जसं जसं तुम्ही भाजपशी जवळीक साधताय तसे तसे तुमचे स्ट्रॉंग होत चाललेल्या कार्यकर्त्यांवरती एकीकडे तुम्ही अन्याय देखील करताय.
अजिबात असं कोणी मनात आणू नका.
हम्म.
माझ्या कार्यकर्त्यांना न्याय देण्याकरता मी सर्वतोपरीनं प्रयत्न करतो.
हम्म.
निवडणुकीला लढताना सुद्धा मी फक्त उमेदवारी देऊन बाजूला जात नाही, तर त्याच्या मागं सर्वतोपरीनं खंबीरपणानं उभा राहतो आणि ज्याची परिस्थिती नाही किंवा ज्याला न्याय देता येत नाही त्याला वेगवेगळ्या ठिकाणी सुद्धा, आता उदाहरणार्थ तुम्हाला सांगेल की मागं संत तुकाराम साखर कारखान्याची निवडणूक झाली, सहा जण आपल्या विचाराचे म्हणजे माझ्या पक्षाच्या विचाराच्या लोकांना ती संधी देता आली.
हम्म. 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 हो. हम्म. हम्म.
काहींना उद्या महामंडळामध्ये कमिटीत संधी देता येईल.
हम्म.
आगामी काळात नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, ज्यांना पराभूत व्हावं व्हावं लागलं किंवा ज्यांना संधी देता आली नाही, अल्पसंख्याकमधले असतील, ओबीसीमधले असतील, त्यांना सुद्धा आपण कॉप्शनच्या माध्यमातून तिथं स्वीकृत म्हणून सदस्य आपल्याला न्याय देता आला.
हम्म.
उद्या जिल्हा परिषद पंचायत समिती आहे, त्यावरती काही काही जणांना संधी देता येईल, जिल्हा नियोजनला देता येईल.
हम्म.
वेगवेगळ्या ठिकाणी जिथं जिथं मला न्याय देता येईल, संधी देता येईल तो द्यायचा मी माझ्या कार्यकर्त्यांना, सहकाऱ्यांना प्रयत्न करतोय आणि त्यांच्याकरता मी शेवटपर्यंत काम करणार, त्यांना न्याय द्यायची भूमिका माझी कायम असणार.
तुमच्या पक्षामध्ये सर्वात जास्त रस्सीखेच चालू आहे सध्या तिकिटासाठी, जिल्हा परिषद पंचायत समिती दोन्हीकडे पण. तिढा सुटलाय का आतापर्यंत?
काहीच तिढा नाही आमच्याकडं,
एका एका जागेवर तुमचे दोन दोन उमेदवार आहेत, तीन तीन उमेदवार आहेत.
एकच तिढा आहे फक्त, सुनील शेळकेंनी जाहीर करावं.
हम्म. मग ते त्याचीच वाट बघतात. आज काय होतंय का आपल्या कार्यक्रमात? आज काय जाहीर करताय का कुठला गट गण?
आज आम्हाला करायचंय, पण आता तुम्हीच मला जवळजवळ दीड तास बसवलाय गप्पांच्या नादात. बघू आज उद्यापर्यंत दोन दिवसात जवळजवळ आम्ही सगळेच उमेदवार जाहीर करतोय.
असं होणार नाही ना की सुनील शेळकेचेच कार्यकर्ते सुनील शेळकेंच्याच कार्यकर्त्याच्या विरोधात ही निवडणूक लढवतील?
अजिबात नाही, आमचे सहकारी एकमेकाच्या विरोधात जाणार नाही हा मला ठामपणे विश्वास आहे आणि समोरच्यांना पण आहे.
मग तुम्ही विरोधी पक्ष कोणाला समजता? ह्या निवडणुकीमध्ये स्ट्रॉंग विरोधी विरोधक कोण असणार आहे तुमच्या समोर?
माझ्यासमोर नाही आहे.
मग राष्ट्रवादी आणि भाजप थेट थेट लढाई होऊ शकते का?
त्याचा महायुती म्हणून ते समोर यायचा प्रयत्न करतायत. आम्ही राष्ट्रवादी आणि बाकी इतरांना बरोबर घेऊन जायचं प्लॅनिंग करतोय.
आम्हाला तेच ऐकायचं होतं, महायुती म्हणून ते येतात आहे का? आम्ही
महायुतीत त्यांनी आता शिवसेना आणि रा भारतीय जनता पार्टी अशा दोघांची महायुती केली.
हा
उद्या आर पी I आणि राष्ट्रवादी आमची महायुती होऊ शकते.
म्हणजे महायुती विरोधात महायुती अशी लढत आपल्याला बघायला
हम्म असे हा.
असंच होऊ शकतं, सांगू शकत नाही.
मिळणार का?
आता आर पी आयवाल्यांशी आमचे लोक बोलणी करतायत, बघूयात किती येऊ शकते ते.
हम्म.
अण्णा, एकूणच तुम्हाला हे सांगायचं आहे की तालुक्यातली जनता, तुम्ही काही काळजी करू नका. शेवटी मगाशी जसं बोललो, मैं हूं ना.
अण्णा
मैं होना असं नाहीये, मेरी जनता है ना, असं होईल ते.
अण्णा युती केल्यानंतर तुम्ही तुमच्याकडनं असं येते बऱ्याच ठिकाणी की माझं ज्यांनी काम केलं तोच तुमचा भाजपचा उमेदवार असावा. मग ग्रामीणमध्ये पण अशी तुमची काही अपेक्षा आहे का की ज्यांनी महायुतीच्या अं, आमदारकीच्या निवडणुकीमध्ये ज्यांनी अं,
मी माझी नैतिकता पाळली सर. ज्यांनी मला साथ दिली मी त्याला साथ द्यायचा प्रयत्न केला. मी राजकारण बाजूला ठेवून मैत्री जपली. त्यांनी मला वेळ प्रसंगी दिली साथ, त्याची जाणीव ठेवून त्याच्या मागे उभा राहिलो.
तर हे होते मावळचे आमदार सुनील शेळके. खरं तर अण्णांनी खूप वेळ दिला आज. ऐन निवडणुकीच्या तोंडावरती आमदार सुनील शेळके यांनी विविध विषयावरती चर्चा केली. त्यातले निवडणुकीच्या अनुषंगाने जे प्रमुख विषय होता तो भाजपसोबत युती होणार का, त्याबाबत त्यांनी आता भाजपच्या कोर्टात चेंडू टाकलाय. भाजपने ऑफर दिली तर त्याबाबत विचार केला जाईल. त्याच संदर्भात दुसरा विषय होता की भाजपमधला कोणी बडा नेता गळा लागलाय का, तो देखील त्यांनी गुपित ठेवलेला विषय आहे. मावळ तालुक्याची डेव्हलपमेंट असेल, मावळ तालुक्याची जनता या निवडणुकीत आपल्यासोबत कसं असेल किंवा अशा अनेक गोष्टीचा उलगडा आज आमदार सुनील शेळके यांनी या छोटखान्या गप्पाच्या माध्यमातून आपल्याला दिलेला आहे. आमदार सुनील शेळके यांनी आपल्याला वेळ दिला त्याबद्दल अण्णा तुमचं खूप खूप धन्यवाद.
Thank you.
त्याचप्रमाणे माझे सहकारी ज्ञानेश्वर ठाकरे असतील, विशालजी पाडाळे असतील, यांनी देखील वेळ दिला त्याबद्दल त्यांचं देखील खूप खूप आभार.
तुमचे पण.